मराठीतील सर्वात लोकप्रिय नृत्य दिग्दर्शिका म्हटलं की फुलवा खामकर हेच नाव समोर येतं. त्यांनी अनेक डान्स रियालिटी शोमध्येही परीक्षकाची भूमिका साकारली आहे. परंतु त्यांचा नवरा कोण आहे हे तुम्हाला माहिती आहे का? आज आम्ही तुम्हाला तेच सांगणार आहोत. फुलवा यांनी नुकताच आपल्या लग्नाचा 25वा वाढदिवस साजरा केला. त्यानिमित्त त्यांनी नवऱ्यासोबतचा एक व्हिडिओ शेअर केला आहे आणि हे फोटोज खूपच सुंदर आहेत. फुलवा खामकर यांच्या नवऱ्याचं नाव अमर खामकर असं आहे. या दोघांचं लव्ह मॅरेज आहे. फुलवा आणि अमर हे दोघेही कॉलेजमध्ये एकाच क्लबचे सदस्य होते. त्यावेळेस त्यांच्यामध्ये मैत्री झाली आणि पुढे मैत्रीचं रूपांतर हे प्रेमात झालं. अमर खामकर हे कलाविश्वात नाहीये, ते एक व्यावसायिक आहेत. असं म्हटलं जातं की मुंबईमधील लालबाग भागात त्यांचे मसाल्याचे अनेक दुकान आहेत. ते मसाल्यांचा व्यवसाय करतात. फुलवा आणि अमर हे दोघे परफेक्ट कपल आहेत. फुलवा खामकर या प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शिका आहेत. रियालिटी शोमुळे त्यांची लोकप्रियता चांगलीच वाढली आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी आपल्या वडिलांना उद्देशून एक इंस्टाग्राम पोस्टही केली होती. तेव्हा सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. तर तुम्हाला आवडतात का फुलवा खामकर? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मराठी.